मनामध्ये जो सतत प्रश्न पडत असतो की आरोग्यसेवक, ग्रामसेवक, अंगणवाडी सुपरवायझरच्या परीक्षा कधी होणार, जिल्हा परिषदेची ह्या राहिलेल्या परीक्षा कधी होणार, तर त्याचबाबतची आजची नेमकी बातमी मित्रांनो आज या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत. सोबतच परीक्षा कधीही अचानक जरी झाली तर आपण त्यासाठी तयार असलं पाहिजे. आणि या परीक्षेसाठी जसे की आरोग्यसेवक असेल, आरोग्य सेविका असेल, ग्रामसेवक असेल, तर या परीक्षांना जे मित्रांनो टेक्निकलचा जो सिलेबस आहे तर तो सिलेबस या ठिकाणी आपल्याकडे अवेलेबल आहे, त्यासाठी आपण तयार राहायचं आहे. मराठीतून पण हा आपण आपल्यासाठी उपलब्ध केलेला आहे, इंग्रजीतून सुद्धा उपलब्ध केलेला आहे. जर तुम्हाला हे PDF स्वरूपामध्ये पाहिजे असेल, मराठी आणि इंग्रजी दोन्ही पण तुम्हाला फक्त 99 रुपयामध्ये भेटून जाणार आहे. काही जणांना मराठीतून समजतात हे टेक्निकलचे प्रश्न, काही ना इंग्लिशमधून, तर दोन्ही लँग्वेजमधून आपण हे उपलब्ध केलेले आहेत. सोबतच आपल्याला टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर अगदी माफक फीमध्ये आपण हे टेस्ट सिरीज उपलब्ध केलेले आहेत. जसं की 95 रुपयामध्ये 180 टेस्ट अंगणवाडीसाठी उपलब्ध आहेत, 96 रुपयामध्ये 183 टेस्ट आरोग्य सेवक भरतीसाठी आणि ग्रामसेवक भरतीसाठी 97 रुपयामध्ये 178. आणि याचे तुम्हाला आता दाखवल्या पद्धतीने Ebook पण पाहिजे असेल, म्हणजे PDF स्वरूपामध्ये प्रश्नसंच पण पाहिजे असेल आणि ऑनलाईन टेस्ट दोन्ही एकत्र पाहिजे असेल तर हे फक्त आपण 150 रुपयामध्ये उपलब्ध केलेले आहे. दोन्ही पण फक्त 150 रुपयामध्ये उपलब्ध केलेले आहेत. त्यामुळे अधिक माहितीसाठी आपण जो स्क्रीनवर नंबर दिसत आहे 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट दिलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल देखील करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा हा नंबर तुम्हाला दिलेला आहे. तर या ठिकाणी आज आपण बघू शकता वर्तमानपत्रामध्ये स्पेशल लिहिलेलंच आहे की परीक्षा केव्हा होणार. कारण आता परीक्षा मित्रांनो आपण जर या ठिकाणी बघितलं तर जवळपास 5 उन्हाळे 5 पावसाळे सरले तरी पण याच्या परीक्षा झालेल्या नाही. 2019 साली जाहिरात आली होती, त्यानंतर रद्द झाली, त्यानंतर पुन्हा जाहिरात आली, पुन्हा आता ह्या परीक्षा पुन्हा रखडण्याच्या बेतात आहेत. अशा विद्यार्थ्यांमध्ये उद्विग्नता आलेली आहे. परंतु मित्रांनो ही फक्त एक बाजू झाली, दुसरी पॉझिटिव्ह बाजू पण सांगणार आहे जेणेकरून तुम्ही हताश होणार नाही. अगोदर ही एक बाजू विद्यार्थ्यांच्या बाजू तुमच्या मनामध्ये आहे ती जशाच्या तशी ही न्यूजपेपरमध्ये छापलेली आहे. तर आपण ह्या ठिकाणी सर्वप्रथम बघून घ्या की जे उत्तीर्ण झालेले आहेत त्यांना नियुक्ती अजून दिलेली नाहीत, सोबतच ज्यांचे परीक्षा झालेले आहेत त्यांचे रिझल्ट पण काही परीक्षांचा जसं फार्मासिस्ट वगैरे आहे त्यांचे रिझल्ट लावणं बाकी आहे. आता अंगणवाडीची परीक्षा झाली त्याचे रिझल्ट लावणं बाकी आहे. तर या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकता जिल्हा परिषदेच्या जवळपास 11,460 पदांच्या भरतीत आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, ग्रामसेवक याची सर्वात जास्त पदं होईत. ऑगस्ट 2023च्या जाहिरातीनंतर सर्वात जास्त अर्ज आले, पण अद्याप या पदांची परीक्षा झालेली नाही. त्यामुळं बरेच विद्यार्थी नैराश्यामध्ये सुद्धा गेलेले आहेत, कारण एकदम कसोशीने अभ्यास सुरू केला आणि नंतर परीक्षाच नाही, त्यामुळं विद्यार्थी नैराश्यात गेलेले आहेत. अशा पद्धतीने हे न्यूज आलेले आहे. काहींचे वय सुद्धा निघून गेलेले आहेत, काहींची स्वप्न भंगलं असं त्यांची मानसिकता झालेली आहे. आणि पैसासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खर्च झाला, कारण काही विद्यार्थी शहरामध्ये राहतात, त्या ठिकाणी मेस असेल, त्यांचं हॉस्टेल, लायब्ररी, क्लासेस सगळी त्यांचे हळूहळू हळूहळू काय होतं ते पैसासुद्धा त्यांचा खर्च होत आहे, वय वाढत चाललेले आहे. तर ही परीक्षा तात्काळ व्हावी या अनुषंगाने हे वर्तमानपत्रामध्ये न्यूज आपण या ठिकाणी बघू शकता. लोकमतमध्ये छापलेली ही न्यूज, आजची न्यूज आपण या ठिकाणी पाहू शकता. तर ह्याला आता सोल्युशन काय आहे बाबा, फक्त न्यूज ह्या निगेटिव्ह होऊन चालेल का? चालणार नाही, कारण मित्रांनो प्रशासनसुद्धा या ठिकाणी कुठेतरी तत्परता दाखवत आहे. सरळ सेवा परीक्षांची ही कार्यप्रक्रिया सर्वात फास्ट व्हावे यासाठीच मित्रांनो या ठिकाणी ज्या सुट्ट्या होत्या 8 तारखेला, 9 तारखेला, 10 मार्चला, तर त्यासुद्धा काही मित्रांनो रद्द करून सुट्टीच्या दिवसातसुद्धा त्यांचे कामकाज चालू आहे, जेणेकरून तुमचे रिझल्ट जे पण राहिलेले आहेत ते लवकर लागावेत. जे पण काही पेंडिंग ते सरळ सेवेबाबत स्पेशल आपण या ठिकाणी बघू शकता, तर ती कामं तात्काळ व्हावी यासाठी मित्रांनो त्यांचीसुद्धा या ठिकाणी प्रशासकीय पातळीवरती धावपळ चालू आहे. ज्या अर्थी अंगणवाडी परीक्षा त्यांनी सांगितलं होतं की 29 फेब्रुवारीला सुरू होणार आणि सर्वप्रथम ही न्यूज दाखवण्याचं मी धाडस केलं होतं, कारण बऱ्याच जणांना वाटलं की 25 तारखेची न्यूज आलेली आहे आणि डायरेक्ट कसं काय 29ला होऊ शकते परीक्षा. तरी पण मित्रांनो त्यांनी 29ला घेतली परीक्षा, डायरेक्ट 25-26ला हॉल तिकीट आले आणि डायरेक्ट 29ला म्हणजे 4-5 दिवसामध्ये त्यांनी हॉल तिकीट पण देऊन परीक्षा पण अरेंज केली. तर होत असतं अचानक सुद्धा मित्रांनो त्यांचं नियोजन ऑलरेडी असतं, फक्त आपल्याला अलर्ट करणं त्यांचं राहून जातं. ॲक्च्युली त्यांची पण चूक आहे, विद्यार्थ्यांना अगोदर कमीत कमी 7 दिवस तरी हॉल तिकीट द्यायला पाहिजे आहेत, जेणेकरून ज्यांचं परीक्षा केंद्र आणि राहण्याचं ठिकाण हे दूर दूर असतं तर त्यांना अगोदरच नियोजन करायचं असतं, तर अगोदर कमीत कमी 7 दिवस तरी द्यायला पाहिजे असतं. परंतु अंगणवाडीच्या बाबतीमध्ये असं केलं नाही, बऱ्याच विद्यार्थ्यांची धावपळ उडाली. आता त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की राहिलेले जे 4 संवर्गाच्या परीक्षासुद्धा मार्च 2024पर्यंत या सर्व परीक्षा घेऊन त्याचे निकालसुद्धा लावणार असं सुद्धा उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभागाने दिलेलं आहे. त्यामुळं शक्यता आहे की मार्चमध्येच, याच मार्चमध्ये काही ना काही ते तुम्हाला अपडेट भेटून कदाचित तुमच्या परीक्षा पण सुरू होतील, परीक्षा पण मित्रांनो चालू होतील. त्यामुळे आपण अलर्ट राहा, कोणताही हलगर्जीपणा करू नका. ज्या पद्धतीने अंगणवाडी सुपरवायझरच्या बाबतीमध्ये घडलं ते आपण पुन्हा या परीक्षेमध्ये होऊ देऊ नका. आपला अभ्यास टू the point राहू द्या, अलर्ट राहू द्या. एवढ्या दिवस तुम्ही पेशन्स पाहिला, अजून थोड्या का दिवस मित्रांनो आपला पेशन्स तसाच कायम राहू द्या, जेणेकरून अचानक जरी परीक्षा आली तरी तुम्ही बिलकुल पण गोंधळून जाणार नाही. आणि शेवटच्या दिवसात शक्यतो तेच करा जे त्यांनी मित्रांनो ऑफिशियली आपल्याला दिलेलं आहे की आम्ही काय काय विचारणार आहे, काय काय नाही विचारणार. उगीचच कोणतंही आउटडेटेड झालेलं बुक घेऊन आपण अभ्यास करण्यात काय अर्थ नाही, कारण यांनी टू the point सांगितलेलं आहे की बाबा आरोग्य पर्यवेक्षक असेल किंवा या ठिकाणी आरोग्यसेवक पुरुषासाठी आम्ही कोणकोणता अभ्यास या ठिकाणी विचारला जाणार आहे, महिलांसाठी कोणकोणता विचारला जाणार, तांत्रिकचा पूर्ण त्यांनी पॉईंट टू पॉईंट हा सिलेबस दिला आहे. आणि आपल्याला तर माहिती आहे IBPS असू द्या, TCS असू द्या, पॉईंटला धरून मित्रांनो खूप परिपूर्ण असतात, खूप टू the point असतात आणि ते जे सिलेबस देतात त्या सिलेबसच्या बाहेर शक्यतो ते विचारत नाही. त्यामुळे तेच करा जे त्यांनी दिलेलं आहे, जेणेकरून शेवटच्या दिवसामध्ये आपला एकही प्रयत्न, एकही आपण जे काही एफर्ट्स करत आहात ते वाया जाणार नाही, सर्व काही आपल्या यशापर्यंत जाऊन पोहोचेल. याच अभ्यासक्रमाला धरून मित्रांनो आपण एकदम to the point test series असेल किंवा Ebook असतील तुम्हाला या ठिकाणी बनवलेले आहेत, तेवढं जर वाचलं तर शेवटच्या दिवसामध्ये नक्कीच तुमचा कॉन्फिडन्स पण बूस्ट होईल की येस आपण त्यांनी जे दिलेलं आहे तेच आपण केलेलं आहे. त्यामुळं जर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट आणि PDF स्वरूपामध्ये ह्या नोट्स एकत्रित पाहिजे असेल तर फक्त 150 रुपयामध्ये भेटतील आणि जर सेपरेट सेपरेट पाहिजे असेल तर आपण या ठिकाणी प्राईस पाहू शकता, 96 रुपयामध्ये ऑनलाईन टेस्ट भेटतील आणि 99 रुपयामध्ये Ebook भेटून जाईल. अधिक माहितीसाठी 7248930176 नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जर ही माहिती माहितीपूर्ण वाटली असेल एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, जेणेकरून मी तिथे वेळोवेळी परीक्षेसंबंधी अपडेट देत असतो. धन्यवाद.